हो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटाच आहे ना, ये ना. आणि दम किती बघतो ना, ये. एकटाच आहे ना मी, तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.
की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला. तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिल्या.
हा, नेमकं प्रकरण काय?
एक मिनिट थांब. गोपीभाऊ, त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लाथ मारून आणि
अरे मग आता त्याला काय होते? मग गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
नाही, पण भविष्यातही असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये.
2 दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाजा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो, त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का? त्यामुळं काही चिंता करू नका. त्याला विचारा काय काय झालं.
तुम्ही दोघेही सभागृहामधले सदस्य आहात. त्यांनी असं सांगितलंय की एका सदस्याने एका सदस्यावरती शिवीगाळ केलेली आहे, आरोप केलेला होतो, त्यामुळे तुमच्यावरती कारवाई वगैरे करावी.
कसली कारवाई कर म्हणा, काय करायचं?
तुम्ही शिवीगाळ केला असं त्यांचा आरोप आहे व्हिडिओमध्ये त्यांना किती स्पष्ट दिसतंय की गोपीचंद पडळकरांनी शिवीगाळ केली.
अरे मी कशाला फक्त शिवीगाळ केली असं म्हणतात ना, ठीक आहे, बघू.
तुम्ही केली का?
बघा ना व्हिडिओ. हो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटाच आहे ना, ये ना. आणि दम किती बघतो ना, ये. एकटाच आहे ना मी, तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या गाडीचा धक्का त्यांना आणि धनंजय देशमुख यांना लागला आणि त्याचमुळे हा संपूर्ण वाद पेटला. तुम्ही तिथे शिवीगाळ केली, हे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे.
शिव्या दिल्या.
हा, नेमकं प्रकरण काय?
एक मिनिट थांब. गोपीभाऊ, त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लाथ मारून आणि
अरे मग आता त्याला काय होते? मग गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
नाही, पण भविष्यातही असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये.
2 दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाजा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता, असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो, त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का? त्यामुळं काही चिंता करू नका. त्याला विचारा काय काय झालं.
तुम्ही दोघेही सभागृहामधले सदस्य आहात. त्यांनी असं सांगितलंय की एका सदस्याने एका सदस्यावरती शिवीगाळ केलेली आहे, आरोप त्यामुळे तुमच्यावरती कारवाई वगैरे करा असं त्यांनी.
कसली कारवाई कर म्हणा, काय करायचंय?
तुम्ही शिवीगाळ केला असं त्यांचा आरोप आहे थेट तुमच्यावर. आणि व्हिडिओमध्ये त्यांना किती स्पष्ट दिसतंय की gopichand padalkar यांनी शिवीगाळ केलेली आहे.
अरे मी कशाला फक्त शिवीगाळ केली असं म्हणतात ना, ठीक आहे, बघू, बघा ना व्हिडिओ.
तुम्ही केली का?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.